शनिवार दिनांक एकवीस मे रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रभाग क्रमांक अकराचे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून Maharashtra chambers of commerce industries यांच्या सौजन्याने आयोजित केलेल्या महारोजगार मेळाव्यात दहावी, बारावी, I T I, diploma, graduate, engineers झालेल्या सुमारे तीनशेच्या आसपास इच्छुक उमेदवार यांनी सहभाग नोंदवला होता. त्यात सुमारे सव्वाशे ते दीडशे पात्र उमेदवारांची तात्काळ सिलेक्शन होऊन त्यांना नोकरीची संधी प्राप्त झाली. या महारोजगार मेळाव्यात माळेगाव, मुसळगाव, गोंदे, नाशिक, इगतपुरी येथील नामांकित कंपन्यांनी आपला सहभाग नोंदविला. सदरील महारोजगार मेळाव्याची सुरुवात युवा नेते उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या पूजनाने करण्यात आली. तर कार्यक्रमासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे, अनिता मोरे, महाराष्ट्र चेंबर्सचे संचालक आशिष नहार, संजय राठी, कैलास आहेर, मिलिंद राजपूत, रतन पडवळ, बबन वाजे तसेच उद्योजक निलेश काकड, रावसाहेब आढाव, किरण चव्हाण, बबन दराडे, राजू पाटील, प्रकाश चव्हाण, अशोक फडके, अरुण फड, प्रभाकर मुखेकर, सोमनाथ पथवे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी असंख्य गरजू उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय चोकर सर यांनी केले, तर सूत्रसंचलन संजय नन्नावरे यांनी केले.
आपल्या तालुक्यातल्या, आपल्या परिसरातला तरुण हा रोजगारासाठी आपले बायोडाटे घेऊन, रिझ्यूम घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि आपल्या जवळ असलेल्या कंपनीमध्ये असेल, चांगल्या ऑफिसेसमध्ये असेल, त्याला त्या ठिकाणी नोकरी मिळत नाही, त्याचा अधिकार हक्क असताना अशा वेळेस लाड साहेबांसारख्या, पावसे साहेबांसारख्या माणसांनी जर पुढाकार घेतला तर निश्चितपणानं ह्या मुलांना मुलींना रोजगार या ठिकाणी मिळू शकेल. कारण कंपनी मालकांना देखील चांगले स्किल वर्कर, चांगले अकाउंटंट असतील, चांगले इंजिनियर असतील, चांगल्या पद्धतीचे मुलं या ठिकाणी अपेक्षित असतात, परंतु ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर या माध्यमातून निश्चितच आपल्याला एक चांगली संधी या ठिकाणी मिळणार आहे. कारण मी अनेक वर्ष स्टुडंट मुवमेंट असेल, युथ मुवमेंट असेल, काम करत असताना अनेक अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही घेतले, आम्ही बघितले आणि अनेक मुलांना अशा कार्यक्रमांमधून अशी संधी मिळाली का त्यांच्या आयुष्यामध्ये तो टर्निंग पॉइंट झाला आणि त्यांचं आयुष्य त्या निमित्ताने घडलं, चांगल्या ठिकाणी त्यांना जॉब मिळाला, ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकले. मला वाटतं ह्या कार्यक्रमाका आपण एक संधी म्हणून त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. आणि लाड साहेबांना देखील आम्ही निश्चितपणाने सांगू की साहेब, जास्तीत जास्त मुलांना हा ही संधी कशी मिळवून देता येईल यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करा. आणि खरं म्हणजे असे कार्यक्रम दर सहा महिन्यातून वर्षातून एकदा झाले पाहिजे, कुठंतरी दोन पाच वर्षातूनच न होता, कारण दरवर्षी नवीन विद्यार्थी विद्यार्थिनी हे कॉलेजच्या बाहेर पास आउट होऊन पडताय, काही एक्सपिरियन्स घेऊन पडताय. त्यामुळं हा निरंतर चालणारा कार्यक्रम आहे. हा काही एक वर्ष आपण घेतला आणि संपला अशातला भाग नाही, हा अविरत चालणारा कार्यक्रम आहे. आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम हा सातत्यानं आपण राजकीय जीवनात काम करत असताना जर केला तर निश्चितपणानं काहीतरी भरीव असं काम हे आपल्या हातून झाल्याशिवाय राहणार नाही. मी पावसे साहेबांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो, लाड साहेबांना शुभेच्छा देतो. एक चांगला असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला.
सगळ्या विद्यार्थ्यांचे अ, मी स्वागत करते. अ, या कोरोनाच्या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये आपण बघत आहोत की खरं जॉबची खूप क्रायसिस चालू आहे आणि अशा स्थितीमध्ये हा जो भव्य रोजगार मेळावा अ, पावशे साहेबांनी आयोजित केला आहे, हे खरंच खूप अ, मोठं इनिशिएटिव्ह आहे. असंही प्रत्येक अ, दर सहा महिन्यांनी वर्षातून विद्यार्थ्यांसाठी अ, गरजेचं आहे. मी सगळ्या विद्यार्थ्यांना अ, मी सगळ्या विद्यार्थ्यांचे स्वागत करते आणि त्यांना इंटरव्ह्यूसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
ज्या खुर्चीवर तुम्ही बसले त्या खुर्चीवर आम्ही पण काही वर्षापूर्वी बसलेलो होतो, अशा इंटरव्ह्यूला फेस होत होतो. परंतु मला एकच सल्ला सांगायचा आहे की तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर प्रत्येक इंटरव्ह्यूला पास होईल असं काही नसतं. शेवट अं, आपलं नॉलेज हे समोरच्याची रिक्वायरमेंट हे ज्या गोष्टी त्यावेळेस मॅच होता त्यावेळेस आपण पास होतो. परंतु नापास झाला याचा अर्थ असा होत नाही की मी त्याच्यासाठी कॅपेबल नाही. कॅपेबल आणि लायबल या दोन गोष्टी वेगवेगळ्या असतात. तुम्ही लायबल म्हणजे काय, तुम्ही एज्युकेशन घेतलं म्हणजे तुम्ही लायबल झाले. पण कॅपेबल म्हणजे काय की तुम्ही त्यासाठी की शिक्षण घेतल्यानंतर इंटरव्ह्यू देऊन की तुम्ही फेस करता, तुमची कॅपेबिलिटी झाली. कॅपेबिलिटी नंतर पण तुम्हाला शो करावं लागतात. पण लायबल असेल तर कॅपेबल होतात आणि कॅपेबल असेल तर तुम्हाला लायबिलिटी तुम्हाला शो करावं लागते. हा एक त्यातला मेन उद्देश आहे. परंतु हे करत असताना ज्यावेळेस इंटरव्ह्यू देत असताना कदाचित काही जण लवकर पास होईल, काही जण लवकर पास होणार नाही. परंतु आपण का पास नापास झालो याच्यामध्ये पण काही लोकांनी पॉझिटिव्ह पॉईंट काय आहे, निगेटिव्ह पॉईंट काय आहे, आपल्या असल्या निगेटिव्ह पॉईंटला आपण पॉझिटिव्ह मध्ये कसं कन्व्हर्जन करू शकतो, या सर्व गोष्टी आपण कळायला पाहिजे. आणि आपण विद्यार्थी दशेमध्ये असताना सुद्धा कळायला पाहिजे आणि पुढच्या दशेमध्ये सुद्धा कळायला पाहिजे. कारण की या ठिकाणी येणारा फक्त वर्ग हा असा नाही आहे की त्याला पहिला जॉब पाहिजे. कदाचित काही वर्ग असा असेल की त्याला चेंज ओव्हर करायचं आहे की एका ठिकाणी मी काम करतोय, दुसऱ्या ठिकाणी मला याच्यापेक्षा चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटेल का. पण हे भेटत असताना फक्त पैसाच क्रायटेरिया नसतो, तर तुमचं नॉलेज पण क्रायटेरिया असतो, समोरच्याचं इंटेक आणि हे सर्व गोष्टी क्रायटेरिया करतात. त्यामुळे आजच्या दिवसानिमित्त सोमनाथजी पावसे असेल या परिसरातल्या लोकांसाठी, या सिन्नर शहरासाठी एक ही मोठी उपलब्ध करून दिलंय. आणि सर्व या ठिकाणी अधिकारी वर्ग आले, एच आरचे डिपार्टमेंट आहेत आणि आपल्यासाठी ही मोठी उपलब्धता आहे. या सर्वांचा फायदा घ्यावा, इंटरव्ह्यू फेस करावा. जे पास झाले त्यांच्यासाठी शुभेच्छा, जे नापास झाले त्यांनीही पुढच्यासाठी कशी तयारी करता येईल असं या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
ही युवा शक्ती फाउंडेशन ही central government H R D आणि सेंट्रल गव्हर्नमेंट मिनिस्टर जे आहे त्यांनी एक योजना निर्माण केलेली आहे. या योजनेमार्फत जे फ्रेश मुलं जे असतात तर त्यांना कुठेतरी एक अनुभव मिळावा, त्यांचं स्किल वाढवावं आणि चांगल्या कंपनीमध्ये त्यांच्या अनुभवाचा उपयोग होऊन त्यांना चांगल्या पद्धतीने पुढे चांगला जॉब मिळावा या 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 उद्देशाने या गव्हर्नमेंटनी ही स्कीम काढली. हे युवा शक्ती फाउंडेशन हे पुण्याचे आम्ही हेड ऑफिस आहे आणि जवळजवळ दहा ते पंधरा स्टेटमध्ये आमचं जवळजवळ पंधरा तीस तीस हजार विद्यार्थी वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये काम करतात. ते नाशिकमध्ये किंवा सिन्नरमध्ये जवळजवळ ऐंशी कंपन्या आहे, त्याच्यामध्ये चार हजार पाचशे विद्यार्थी फ्रेश मुलं करतात. ते सिन्नरमध्येच म्हटल्यानंतर सिन्नरमध्ये K S B company, Ringier company, R T F, Covnova अशा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जवळजवळ अडीच हजार विद्यार्थी फ्रेश जे आहे, डिप्लोमा, I T I, बारावी असे वेगवेगळे विद्यार्थी काम करतात आहे. आणि जवळजवळ या पाच वर्षापासून याच्यामध्ये जास्तीत जास्त पाचशेच्या वरती विद्यार्थी या स्कीमच्या मध्ये काम करून त्यांना अनुभव घेतलेला आहे.
इंटरव्ह्यूला आलेत, त्यांच्यासोबत असलेले त्यांचे पालक, या उपनगरामधून आलेले सर्व सन्माननीय पालक, सर्व ग्रामस्थ यांचं सर्वांचं मी या महारोजगार मेळाव्यामध्ये पावसे साहेबांच्या वतीने आणि या उपनगराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. निश्चितपणे विद्यार्थी मित्रांनो, या रोजगार मेळाव्याचा आपल्याला लाभ होणार आहे, लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त इथं रोजगाराने जर सहभागी झालं तर निश्चितपणे हा रोजगार महामेळावा यशस्वी झाला असं आपल्याला म्हणता येईल आणि तो निश्चितचपणे अशी अशी अपेक्षा पण आहे का तो निश्चितपणे यशस्वी होईल. पुन्हा एकदा सर्व मान्यवर उपस्थित राहिले यांचं सहर्ष स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
सदरील मेळावा यशस्वीतेसाठी सुभाष चव्हाणके, नितीन मुटकुळे, प्रफुल्ल आव्हाड, विकास गडाख, मनोज सदगीर, विठ्ठल जाधव, उत्तम घेरे, किरण पवार, प्रफुल्ल जाधव, जितेंद्र शिंदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या संकल्पनेचा अनेकांनी तोंड भरून कौतुक केले.
एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सिन्नर येथे सोमनाथजी पावशे साहेब मित्रमंडळ आणि Maharashtra Chamber of Commerce Industry and Agriculture यांच्या वतीने रोजगार मेळा जो आयोजित केलेला आहे, त्या रोजगार मेळ्या मेळाव्यात जे काही तर अडीचशे ते तीनशे बेरोजगार उपस्थित होते. त्याचबरोबर पावशे सरांनी आणि चेंबरने मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीचे जे आहेत मोठ्या इंडस्ट्रीला इथं इन्व्हाइट केलं आणि मला वाटतं त्याच्यातलं जे नाही म्हटलं तर त्यांनी जी नीड आहे इंडस्ट्रीची की आज इंडस्ट्रीला जो काही मॅनपॉवरचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह व्हावा एवढ्यासाठी पावशे साहेबांनी मोठं योगदान दिलं आणि त्याचबरोबर त्यांनी चेंबरला पण समाविष्ट करून घेतलं. आज निम्सचे, त्याच्यानंतर महिंद्रा सोना, महिंद्रा अँड महिंद्रा, ॲक्वा, सिन्नरच्या बऱ्याच मोठ्या मोठ्या कंपन्यांनी जे याच्यात इनिशिएटिव्ह घेतला आणि स्पॉट इंटरव्ह्यू घेऊन आणि ज्या होतकरू लोकांना आणि कंपनीला सुद्धा तसेच कामगारांची जी गरज आहे तर मोठ्या प्रमाणात कंपन्यांना याचा बेनिफिट झाला. त्याचबरोबर कामगारांचाही त्याच्यात फायदाच आहे. आणि ह्या दोनशे अडीचशे मधनं आजच्या आजच जवळपास दोन दीडशे लोकांचं रिक्रुटमेंट आजच झालेले आहे. आणि असाच मेळावा जे पावशे साहेबांनी सांगितलं की आपण संयुक्त घ्यावा आणि त्याच्यातनं या छोट्या गावातनं जे विद्यार्थी असतात त्या कंपन्यांपर्यंत पोहोचत नाही, तर ह्या मेळाव्यातनं जे तर त्यांना रोजगार मिळेल, कंपन्यांना कामगार मिळेल आणि ह्या संयुक्त दोघांच्या याच्याने दोघांचा फायदा होईल, कामगारांना काम मिळेल, उद्योजकांना कामगार मिळेल. याचबरोबर मी एक छोटंसं एक आव्हान करू इच्छितो की जे ह्या कामगार मेळाव्यात कामगार जे असतात ह्या कामगार लोकांना फक्त मोठ्या मोठ्या कंपन्यांचेच नावं माहिती असतात आणि त्यांचं प्रत्येक कामगाराचं एकच उद्देश असतो की आपल्याला मोठ्या कंपनीत कुठेतरी नोकरी मिळावी. पण मोठ्या कंपनीत नोकरी मिळावी पण सगळ्याच लोकांना मोठी कंपनी जी आहे मोठ्या कंपन्या काही समाविष्ट करून घेणार नाहीत. तर माझं आव्हान असं आहे की ह्या ज्या मेळाव्यात म्हणा किंवा बाकीच्या बे बेरोजगारांना सांगू इच्छितो की त्यांनी छोट्या ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा प्रेफरन्स द्यावा, कारण छोट्या ऑर्गनायझेशनमध्ये थोडासा पेमेंट जरी कमी मिळत असेल परंतु चांगल्या प्र पद्धतीचं शिक्षण पण मिळतं. आणि आज ज्या मोठ्या कंपनींमध्ये एकच प्रॉडक्ट विषयी जे माहिती मिळते पण कामगारांना बाकीचं माहिती नाही मिळत. छोट्या ऑर्गनायझेशनमध्ये अशा अनेक विविध गुण त्यांच्या त्यांना आत्मसात होतात तिथं.
रोजगार मेळाव्याचं भव्य असं संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे.
आणि इथे आल्यानंतर, चेंबरच्या वतीने इथे आल्यानंतर आम्हाला कळालं की खरोखर या मेळाव्याचं एक भव्य असं स्वरूप या ठिकाणी आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा पावसे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी लार्ज स्केल इंडस्ट्रीपासून तर स्मॉल स्केल इंडस्ट्रीपर्यंत सर्वांचा सहभाग आहे आणि जर मोठे नावं घ्यायचे, लार्ज स्केल इंडस्ट्रीचे नावं घ्यायचे तर इथं महिंद्रा महिंद्रा असो, टपारिया टूल्स असो, मायलन असो, जिंदाल लिमिटेड असो, यासारख्या मोठ्या उद्योगांनी सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. खरं औद्योगिक क्षेत्रात आणि व्यापार क्षेत्रात काम करीत असताना आम्हाला नेहमी जाणवतं का एक का उद्योगांना चांगले कामगार किंवा कर्मचारी मिळत नाही आणि कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना चांगली कंपनी किंवा एक चांगलं उद्योग काम करण्यासाठी मिळत नाही. ही तफावत दूर करण्यासाठी जे प्रयत्न आज पावसे साहेबांच्या माध्यमातून झाला आहे त्याला महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचं पाठबळ या ठिकाणी मिळालेलं आहे. श्री गांधी साहेब असो आमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष श्री देशमुख साहेब आहेत, ते मुंबईला आज मीटिंग होती त्या कारणाने येऊ नाही शकले, पण नेहमीच महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचं पाठबळ आपल्या पाठीमागे राहील अशी आपल्याला ग्वाही देतो. आणि जसं सांगितलं आत्ता पावसे साहेबांनी की निम्स आणि नॅप्स म्हणजे नॅशनल अप्रेंटिस स्कीम अंतर्गत या ठिकाणी अनेक असे उपक्रम केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि त्याचा नक्कीच आजच्या जे आज रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे, जवळजवळ मला वाटतं तीनशे विद्यार्थ्यांनी याचे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून स्पॉट रजिस्ट्रेशन आणि त्यांना ऑन the spot काम मिळण्याचं प्रमाण मला वाटतं पन्नास टक्क्यापेक्षा या ठिकाणी जास्त झालेलं आहे आणि दीडशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याचं मोठं काम या ठिकाणी पावसे साहेबांच्या माध्यमातून आज झालेलं आहे. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीने मी आपल्या ग्वाही देतो का नेहमी आपल्या मागे चेंबर हे असंच उभं राहील आणि आपण येत्या काळात नक्कीच असे मोठमोठे रोजगार मेळावे आयोजित आयोजित करून आणि कामगारांना, विद्यार्थ्यांना कसं येथे रोजगार मिळेल यासाठी प्रयत्नशील राहू. पुनश्च एक वार आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या या उपक्रमाला शुभेच्छा देऊन थांबतो.
मागच्याच महिन्यात ज्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव महामहिम राज्यपाल भगतसिंह कोश्यारी साहेबांनी केला, ते आपले सोमनाथजी पावसे साहेब आणि त्यांच्या मित्रमंडळ परिवारातर्फे आजचा हा जो रोजगार मेळावा आयोजित केला आहे त्यात महाराष्ट्र चेंबर देखील सहभागी आहे. गेल्या चोवीस ते पंचवीस महिन्यांपासून आपण सर्व कोरोना काळात होतो आणि मागच्याच महिन्यात निर्बंध उठले. ह्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक कंपन्यांना जो काही त्यांचा माल विकला जात नव्हता किंवा एक जी जागतिक मंदी निर्माण झाली त्या माध्यमातून अनेक कंपन्यांनी आपले जे विश्वासू कामगार आहेत तर ते एक आर्थिक स्थितीमुळे त्यांना देखील आपल्या कामावरनं बंद केलं आणि अनेक ठिकाणी बेरोजगारी ही एक परिस्थितीमुळे निर्माण झाली आणि ह्या दोन वर्षामध्ये अनेक लोकांचे जॉब गेले, अनेक कंपन्यांना चांगले कामगार मिळत नव्हते आणि हा माझ्या मते लॉकडाऊन नंतरचा पहिलाच असा मोठा उपक्रम पावसे साहेबांनी आयोजित केला की ज्या माध्यमातनं ज्यांना कामगार पाहिजे चांगल्या प्रकारे किंवा ज्यांच्याकडे जॉब नाही किंवा ज्यांचं स्किल आहे परंतु एकमेकांना ह्या सांगड घालायचं काम या आजच्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून होत आहे. अतिशय खूप चांगला उपक्रम आहे. मी पावसे साहेबांना आश्वासित करतो महाराष्ट्र चेंबरतर्फे की आपण कुठलीही कंपनी सांगा, आम्ही महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून आमचे राज्यभरातनं जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये मेंबर्स आहेत, सर्व कंपन्या असतील, व्यापार उद्योगातले मोठमोठे व्यवसाय असतील, तर आम्ही त्यांना आपल्या चेंबरतर्फे ह्या मेळाव्यासाठी कुठेही बोलवू शकतो किंवा कुठेही रोजगाराच्या संधी ह्या उपलब्ध करून देऊ शकतो.
मी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे स- सोमनाथजी पावशे यांचं खूप खूप अभिनंदन करतो व स्वागत करतो. हा जो मेळावा घेतलाय ना, हा रुरल एरियात त्यांनी घेतलाय. महत्त्वाचं म्हणजे रुरल एरियात असं आहे की लोकांना रोजगार काय हे अजून त्याची एवढी कल्पना नाही आहे आणि काही अशा मोठ्या इंडस्ट्रीचे एक छोटे छोटे युनिट बंद आहे. स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये रोजगारामुळं, मनुष्यबळमुळं कंपन्या प्रोडक्शन आपलं व्यवस्थित करू शकत नाही, प्रोडक्शन कमी होत आहे. तर हा जो मेळावा त्यांनी घेतला, अतिशय उत्कृष्ट अशी संकल्पना आहे. ज्यावेळेस त्यांनी मला चौदा पंधरा तारखेला फोन केला की हा आपण मेळावा घेतोय, तर ही इतकी भव्य प्रमाणात मेळावा राहील याची आम्हाला कल्पना नव्हती. मी एकदा सोमनाथ पावशे साहेबांचं तर मनापासून अभिनंदन करतो की असा उत्कृष्ट असा मेळावा घेतला यांनी. असं जिल्हास्तरीय प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक खेड्यात असा एक मेळावा त्यांनी आयोजित करावा, म्हणजे लोकांना ही जनजागृती होईल आणि कंपन्यांना सुद्धा आज रोजगारांची फार अपेक्षा आहे. मनुष्यबळ कमी पडल्यामुळं काही काही प्रोडक्शन कमी होत आहे, तर ते हा रोजगारामुळं एक तर प्रोडक्शन वाढल, देशाच्या प्रगतीला मोठा हातभार लागल. मी एकदा पुनश्च महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे सोमनाथ पावशे यांचं हार्दिक अभिनंदन करतो की असे मेळावे त्यांनी कायम भरत राहावं, दरवर्षी घ्यावा. दरवर्षी काय मी म्हणतो, दर तीन महिन्यात तीन महिन्यातून एकदा मेळावा घ्यावा, म्हणजे कंपन्यांना सुद्धा रोजगार भेटल आणि प्रोडक्शन वाढल. प्रोडक्शन वाढलं तर हे निश्चितच देशाची उन्नती होणार आहे आणि देशाची प्रगती झाली तर देश आता मोदी साहेबांनी तर एक उंच स्तरावर नेलं आहे, अजून याला मदत होईल. त्याबद्दल मी एकदा पुनश्च तुमचं अभिनंदन करतो. धन्यवाद.